नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Educational Quizmania या चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता सहावी द्वितीय घटक चाचणी भूगोल विषयाचा सराव पेपर अभ्यासणार आहोत. हा पेपर आठ गुणांसाठी असून हा पेपर तुमच्या सरावासाठी तयार करण्यात आलेला आहे. याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. प्रश्न पहिला अ, अचूक पर्यायासमोरील चौकटीत बरोबर अशी खूण करा. हा प्रश्न दोन गुणांसाठी आहे. एक, पुढीलपैकी कोणत्या वास्तूचा खडक अग्निजन्य प्रकारचा खडक आहे? पर्याय आहेत ताजमहाल, रायगड किल्ला, लाल किल्ला. योग्य पर्याय आहे रायगड किल्ला. दोन, पुढीलपैकी कोणत्या प्राण्याचा नांगरणीसाठी वापर केला जातो? पर्याय आहेत उंट, बैल, गाढव. योग्य पर्याय आहे बैल. ब, पुढीलपैकी प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. हा प्रश्न दोन गुणांसाठी असून तुम्हाला कोणत्याही दोन प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. एक, जीवाश्म म्हणजे काय? उत्तर, मृत प्राण्यांच्या व वनस्पतींच्या अवशेषावर प्रचंड दाब पडल्यामुळे गाळात उमटणारे व कालांतराने घट्ट होत जाणारे त्यांचे ठसे म्हणजे जीवाश्म होय. दोन, खनिजे प्रामुख्याने कोठे आढळतात? उत्तर, खनिजे प्रामुख्याने खडकांमध्ये आढळतात. तीन, पृथ्वीवर जमिनीचे प्रमाण किती टक्के आहे? उत्तर, पृथ्वीवर जमिनीचे प्रमाण एकोणतीस पॉईंट आठ टक्के आहे. प्रश्न दुसरा अ, पुढील नैसर्गिक संसाधनांचा उपयोग काय? हा प्रश्न दोन गुणांसाठी असून तुम्हाला कोणत्याही दोन संसाधनांचे उपयोग लिहायचे आहेत. एक, जमीन. उत्तर, मृदा, खनिजे, वनस्पती इत्यादी इतर नैसर्गिक संसाधने मिळवण्यासाठी, बांधकामासाठी, व्यावसायिक उपयोगासाठी, खरेदी विक्रीसाठी, व्यापारासाठी, सजीवांच्या वास्तव्यासाठी अशा अनेक कामांसाठी जमिनीचा उपयोग होतो. दोन, वने. उत्तर, फळे, फुले, डिंक, मध, लाकूड, औषधे, रबर इत्यादी उत्पादने मिळवण्यासाठी व प्राण्यांच्या वास्तव्यासाठी वनांचा उपयोग होतो. तीन, प्राणी.
उत्तर, नांगरणीसाठी, वाहतुकीसाठी, प्रवासासाठी आणि दूध, अंडी, मांस, कातडे, लोकर, हाडांची भुकटी इत्यादी उत्पादने मिळवण्यासाठी प्राण्यांचा उपयोग होतो. ब. पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. हा प्रश्न दोन गुणांसाठी असून तुम्हाला कोणत्याही एका प्रश्नाचे उत्तर लिहायचे आहे. एक. नैसर्गिक संसाधनांचे संवर्धन करणे का गरजेचे आहे? उत्तर, लोकसंख्या वाढ व मानवाचा हव्यास यामुळे नैसर्गिक संसाधनांचा अतिरेकी वापर होत आहे. त्यातूनच निसर्गाचा समतोल ढासळण्यास सुरुवात झाली आहे. याशिवाय बहुतांशी नैसर्गिक संसाधने ही मर्यादित स्वरूपाची आहेत. निसर्गाचा समतोल टिकवून ठेवण्यासाठी नैसर्गिक संसाधनांचे संवर्धन करणे गरजेचे आहे. दोन. फरक नोंदवा. अग्निजन्य खडक व स्तरित खडक. उत्तर, अग्निजन्य खडक. एक. शिलारस व लावारस यांच्या घनीभवनातून अग्निजन्य खडक निर्माण होतात, तर नदी, हिमनदी व वारा या कारकांमुळे झालेल्या खडकांच्या कणांच्या संचयनातून स्तरित खडक निर्माण होतात. दोन. अग्निजन्य खडक वजनाला जड असतात, तर स्तरित खडक वजनाला हलके असतात. तर अशा प्रकारे आज आपण इयत्ता सहावी द्वितीय घटक चाचणी भूगोल विषयाचा सराव पेपर अभ्यासलेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा लाभ घेता येईल. Thank you.